हे मुबा वाघ. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून नवेगाव-नागझिरा येथील सर्व पर्यटन गेट सफारीसाठी सुरू झालेले आहेत. नवीन पर्यटन हंगाम सुरू झाल्यापासून सुरू झाल्यापासून पर्यटकांचे येण्याचे प्रमाण हळूहळू वाढत आहे. पर्यटकांना वेगवेगळे प्राणी दिसत असल्यामुळे पर्यटकांचा कल हा वाढत आहे आपल्या सफारीसाठी येण्याकडे. आपल्या पर्यटकांना वेगवेगळे प्राणी दिसून येत आहेत. बिबट, अस्वल, रानगवे हे आपल्याकडे नेहमी दिसून येणारे प्राणी आहेत. पण पर्यटकांचा केंद्रबिंदू हा वाघ असतो. तो सध्या तरी पर्यटकांना दिसलेला नाही, पण त्याच्या आकर्षणामुळे पर्यटकांची गर्दीही वाढत आहे आणि पर्यटक हळूहळू आपल्याकडे येऊन राहिलेले आहे. हो, वाघांची संख्या बऱ्यापैकी आपल्याकडे आहे. नेहमी आपल्याला वाघ दिसत असतात. यावर्षी पर्यटकांना वाघ हे दिसण्याचे प्रमाण वाढणार आहे, कारण आपल्याकडे वाघांचे छोटे छोटे बच्चे दिसणार आहेत. वाघांसोबत आपल्याला वाघ, बिबट, अस्वल, रानगवे, रानकुत्रे, मोर, हरिण, चितळ, बायसन असे बरेचसे प्राणी आहेत. त्याचप्रकारे आपल्या जंगलाचे नि नागझिऱ्याचे सौंदर्य इतके सुंदर आहे की ते पर्यटकांना भूल पाडतात आणि त्याचं सौंदर्य बघण्याकरिता बरेचसे पर्यटक हे आपल्या नागझिऱ्याचं सफारीकरिता येत असतात.